संघटनेच शिवसेना पक्षाच पहिलं अधिवेशन आपण बनवतोय श्रीनाथ केसरी या नावाने आतापर्यंत ना इतिहासामध्ये दोन अडीच वर्षपटी मग आपण जे थारचं मैदान घेतलं त्यानंतर मला वाटत नाही की एवढं मोठं मोठ्या प्रमाणात कुठं मैदान झालेलं असावं आणि त्यानंतर खरखर अं आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व नामदार उदयजी सामंत साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्याच्यापेक्षाही मोठं भव्य दिव्य असं आपण श्रीनाथ केसरीचं आयोजित केलेलं के आहे पोस्टर आपले बाहेर पडलेले आहेत आहेत तुम्ही बघितलेले बघितलेले सगळे अपडेट बक्षीस कशा पद्धतीनं मैदान होणार आहे या सगळ्या तुम्ही बक्षीस स्वरूप सगळं बघितलेलं असेल सगळं नऊ तारीख जाहीर केलेलं आहे ठिकाण या दोन चार दिवसामध्ये ठिकाण जाहीर होईल जास्त करून तासगाव तालुक्यामध्ये तासगाव शहराच्या लगत एखाद्या चांगला चांगलं मैदान बघून तिथं आपण मैदान आयोजित करण्याचा प्रयत्न करतोय कारण आपल्या ह्या तीन फेऱ्याच्या मैदाना बरोबर दुसरं जे मैदान आहे जो आपला उत्तर भाग आहे सांगली जिल्हा असेल किंवा कोल्हापूर जिल्हा आहे कर्नाटक असेल ह्या भागामध्ये ज्या पद्धतीने आपल्या तीन फेऱ्याचं आपल्या इकडं अं जास्त प्रेक्षकांमध्ये आवड आहे तशीच त्या भागातील लोक प्रेक्षकांमध्ये जनरल मैदानाची जास्त प्रमाणात आहे अशी दोन्ही मैदान एका ठिकाणी करण्याचा प्रयत्न आपण करतोय आणि म्हणून आपण तासगावी ठिकाणी निवडले की आपल्या लोकांना पण आणि तिकडच्या लोकांना पण हे आ, सेंटर व्हावं प्रेक्षकांची पण जास्त अडचण होणे आणि शेतकऱ्यांची पण जास्त अडचण होणे आपण ते जास्तीत जास्त प्रयत्न करतो की ते मैदान तिथले एखादं मिळावं आपल्याला आपलं तीन फेऱ्याचं आणि जनरलचं मैदान असेल तशी दोन्ही मैदानं एकाच दिवशी एकाच मैदानावर होणार आहे त्याचबरोबर श्वान स्पर्धा ह्या पण ग्रामीण भागातलाच खेळ आहे शेतकऱ्यांच्याच घरामध्ये श्वान जास्तीत जास्त रेसची पाळले जातात आणि स्पर्धेत उतरवले जातात म्हणून आपण श्वानच्या स्पर्धा तीन फेऱ्याचे मैदान आणि जनरल मैदान असे हे तिन्ही स्पर्धा एका ग्राउंडवर आपण एका दिवशी करणार आहोत मग श्रीनाथ कि श्री हे मैदान उद्दिष्ट काय असत माझं पहिल्यापासून उद्देश एकच आहे मी पहिल्या मैदानाला जर बघितलं असेल माझं तर उद्देश एकच गोवंत संवर्धन म्हणून जे आपण टॅगलाईन करून प्रत्येक आपल्या हँडवेल बाहेर काढतोय मला वाटत नाही की आज हे माझं मै चौथं मैदान आहे दोन वर्षामध्ये चार मैदान भरून आलेले ज्यापूर्वी कोणी भरवले असतील असं मला वाटत नाही कारण सहा ॲव्हरेज प्रमाण जर बघितलं तर प्रत्येक सहा महिन्याला एक मी भरवलेलं आहे जे आपलं दोन थारचं मैदान चालेल थारज द्यायला लागले आपल्याला ती एक मैदान एप्रिल दोन हजार तेवीस मध्ये झालं त्यानंतर जनरलच ट्रॅक्टरचं मैदान जो दहा लाख रुपये किंमत मैदान झालं त्यानंतर थारच जनरलचं एक मैदान झालं आणि हे चौथं मैदान म्हणजे दोन सव्वा दोन वर्षाचं जो चौथं मैदान आमचं फाउंडेशन असेल किंवा पक्ष असेल पक्षाच्या वतीनं हे आज आपण भरवतोय आणि ह्याच्या पाठी माझा उद्देश आहे की गोवन संवर्धन झालं पाहिजे पहिल्यापासून आज मी जर बऱ्याच गोष्टीतनं तुमचं प्रवेश फी पुन्हा होणारा खर्च ह्या सा सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर तुम्ही म्हणजे जास्त तुम्हाला समजते या बेगड क्षेत्रात होणारी प्रवेश फी आणि होणारा खर्च ह्याचा तळा मी कुठं लागतो आणि किती लागतो हे तुम्हाला माहिती आहे मग माझा ह्याच्या पाठी उद्देश एकच आहे की गोवन संवर्धन झालं पाहिजे जे खरोखर ज्या गायला आपण देवता म्हणून तिची पूजा करतो जिला खरोखर तिची जागा देवघरामध्ये असते ती कुठंतरी आपण <Sanye> जर स्पर्धेच माध्यम जर सोडलं तर स्पर्धा जर आपली परवानगी मिळालीच नसती स्पर्धेला मधल्या काळामध्ये तर ही बैल किंवा गाय आपल्याला दहा पंधरा वर्षांतर चित्रात दाखवायला आली असते पुढच्या पिढीला ज्या पद्धतीने आपण आज दायनाच दाखवतो चित्रामध्ये आज अशी गावं आमच्या जिल्ह्यात नाही आमच्या तालुक्यात पलूस कडेगाव तालुक्यामध्ये अशी मी शंभर गावं दाखवू शकतोय तिथं की जे गाव शंभर टक्के पानास्थळ आहे शंभर टक्के उसाच क्षेत्र आहे गावात नदी गेलेली आहे पण त्या गावामध्ये एक नाही दोन बैल जुडे ते फक्त सांभाळले म्हणजे शो म्हणून घरात सांभाळले आता बैलाची जी, जी कामं होती जुन्या काळामध्ये ती सगळी अवजार करायला लागली ट्रॅक्टर असतील अजून अनेक प्रकार आहेत गोष्टी आहेत ती सगळी कामं अवजार करायला काम करा त्यामुळे गाय बैल म्हणजे सांभाळायचा शेतकऱ्यांचा कल कमी कर आला आणि ही बैलगाडी शर्यत ही एकच माध्यम आहे की पुन्हा बैल शेतकरी आपल्या दारात बैल सांभाळते म्हणून जास्तीत जास्त ह्या स्पर्धेंना चालना देणं हाच ह्याच्या माझा ह्याच्या पाठीमागचा उद्देश आहे ह्याच्या पाठीमागचा माझा उद्देश कुठलाही नाही आज कुठलंही इलेक्शन नाही कुठली निवडणूक नाही आहेत निवडणूक पंचायत समिती आहे जिल्हा परिषद आहे पण मी काय त्या निवडणुकीला उभा राहणार नाही तर मग कुठलाही माझा स्वार्थ नाही की त्या ह्या स्पर्धा घेऊन बाबा एखादी निवडणुकीला समोर जायचे किंवा चार पैसे मिळवायचे ते तुम्हाला पण माहिती की ह्या स्पर्धेना काय होणार आहे प्रवेश फी आणि पक्ष्याची रक्कम जर काढली आपण तर ही बरीच मोठी तफावत आहे या दोन्ही गोष्टीमध्ये त्यामुळं तुम्ही जो प्रश्न विचारला की माझा उद्देश एकच आहे की गोवर संवर्धन झाले पक्षांच्या कशा पद्धतीने असणार ज्या पद्धतीनं आपण जसं माझं पोस्टर बाहेर निघाले म्हणजे मी माझ्या सोशल मीडियाला जे बॅनर बाहेर काढलेले तुम्हाला माहिती आहे की गेल्या वर्षी त्या बक्षिसामध्ये कुठलीही कमी झाली नाही मला अनेक ठिकाणी ऐकायला मिळते की एक नंबर दोन नंबरला हे बक्षीस जाहीर केलं पण देताना काहीतरी वेगळं दिलं माझ्या मैदानात असं काय होईल का नाही माझ्यापेक्षा तुम्ही अनेक प्रेक्षक सांगू शकतील मागच्या जे एक थार असताना आपण दोन थार दिले आमच्या फाउंडेशनला त्या पद्धतीनं आज जी, जी बक्षीस जाहीर झाली त्यात कुठलीही एकही बक्षीस किंवा ही टू व्हीलर गाडी किंवा कुठलंही बक्षीस कमी होणार नाही पहिल्या क्रमांकाला आपण फॉर्च्युनर गाडी आहे टोटोची दोन नंबरला थार ठेवले जी, जी पहिल्यांदा मागच्या वर्षी एक नंबर लावतो तीन चार आणि पाच क्रमांकाला अनुक्रमांना असं मोठा लहान लहान असे तीन ट्रॅक्टर ठेवले त्यानंतर बुलेट आहेत सातवा नंबर सातवा आठवा नववा दहावा टू व्हीलर आहेत या कुठल्या कुठल्या आहेत तुम्हाला मी त्यानंतर हे करून पाठवतो तुम्हाला त्यानंतर प्रत्येक गटात येणाऱ्या बैलजोडीस एक एच एफ डीस गाडी आहे प्रत्येक गटात गट म्हणून आणि क्वार्टर फायनलला एक ते दहा क्रमांकातल्या प्रत्येकी सगळ्यांना समान बक्षीस गदा दिलेली पण ते जो राऊंड तो पळल त्यालाच ही बक्षीस मिळेल क्वार्टर फायनल क्वार्टर जी पळल त्यालाच बक्षीस मिळेल अशा पद्धतीने ही बक्षिसांची संख्या आहे श्वान क्षेत्राचं बक्षीस शॉन बद्दल आमची चर्चा चालू आहे शहण काल बरीच लोक येऊन गेली त्यांच्यावर चर्चा पण झाली आज जे काही लोक येणार आहेत त्यांच्यावर चर्चा करून मग पण स्पर्धा होणार आहेत त्याची बक्षीस कशी असतील त्याचं स्वरूप कसं असेल हे आपण दोन दिवसात ते पण जाहीर करू दादा महाराष्ट्रातलं तीन फेऱ्यातलं सर्वात मोठं मैदान म्हणावं लागेल कारण एक फॉर्च्युनर बक्षीस ठेवलेलं आहे प्रथम क्रमांकाचं तो निर्णय का घेण्यात आला एवढं मोठं बक्षीस ठेवण्याचं माझ्या पाठीमागची प्रत्येक मी तुम्हाला कुठलाही प्रश्न मला विचारला माझ्या भावने पाठीमाग कुठलाही स्वार्थ नसणार माझी भावना एवढीच आहे मी स्वतः स्वतः एकनाथ शिंदे साहेबांच्या समोर ही मानली उदय सामंत साहेबांच्या समोर मानली की या परवा ज्या परवा असं नाही ज्या क्रिकेट स्पर्धा होत आहेत वेळोवेळी आपण बघतो टीव्हीतल्या की क्रिकेटला शतक मारल्यानंतर कुठं बॉडी गाडी असते बीएमडब्ल्यू गाडी तिथे साईडला मांडलेली असते अशा पद्धतीने आपले फॉर्च्युनर आपल्या शेतकऱ्याला मिळू दे अशी मी एक इच्छा व्यक्त केली साहेबांनी समोर की क्रिकेटरला खेळभर हा पण खेळ आहे तो पण खेळच आहे क्रिकेटरला जर ऑडी बीएमडब्ल्यू मिळत असली तर आमचा शेतकरी काय फॉर्च्युनर मध्ये फिरू नये थार मधने फिरायला पाहिजे ही माझी इच्छा होती माझी मी माझ्या फाउंडेशनच्या uh, माध्यमातून ती पूर्ण केली पण येणाऱ्या काळामध्ये फॉर्च्युनर मधन काय शेतकरी पूर्ण आज ही फॉर्च्युनर गाडी कोण येणार आहे आज तुम्हाला पण मला पण माहित आहे सामान्य शेतकऱ्याच्या दारा सुद्धा ही फॉर्च्युनर जाऊ शकते आज आपण एकच uh, ही पद्धत बघतोय दुसऱ्या पद्धतीसाठी सुद्धा फॉर्च्युनर आहे शिवान स्पर्धेसाठी जरा माझ्या हो नोकेत की ट्रॅक्टरचं पहिलं बक्षीस ठेवायचं ते पण शेतकऱ्याच्या घरातच जाणार आहे म्हणजे शेतकऱ्याचं कुठल्याही कुठल्याही बाजूने विचार केला तरी शेतकरी आज आपला फायद्यात आला पाहिजे आणि आज तुम्ही मला वेगळं काय सांगायला नको कि आपले जे जा स्पर्धा जाहीर झाले जा आपल्या त्यावेळेपासून ह्या पद्धतीमध्ये असेल किंवा जनरल असेल किंवा शॉन मध्ये असेल बैलांचे असतील शहणा कुत्र्याचे व्यवहार किती मोठ्या प्रमाणात चालू झाले हे तुम्हाला पण माहिती परत व्यवहार चालू झाला बैलांचा म्हणल्यानंतर शेतकऱ्या दारातलाच बैल कोणतरी जास्त किमतीने घेऊन चाललाय पण घेऊन चाललाय त्याला परवडतोय म्हणून तो घेऊन चाललाय ह्यातनं काय जरी झालं फिरून तरी शेतकऱ्याचा फायदा होणार आहे त्यामुळे ह्या स्पर्धेपाठीमागचा उद्देश एवढाच आहे की गोवंश संवर्धन झालं पाहिजे आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांना फायदा झाला पाहिजे कारण शेतकऱ्याच्या घरामध्येच बैल जन्माला येतो किंवा बैल सांभाळला जातो शेतकऱ्याच्या जा घे घरामध्ये पैलवान तयार होतो आणि शेतकऱ्याच्या घरामध्ये सैनिक भरती होतो अशा दोन तीन गोष्टीचे एक विषय आम्ही अं प्रामुख्यानं त्याला हात घालून आता मागच्या तुम्ही दोन शिंदे से नेतृत्वाखाली काश्मीरमध्ये एक बाराशे युवकांनी जाऊन तिथं रक्तदान केलं सैनिकांसाठी आज गोवन संवर्धनाचा विषय शिवसेना पक्षाने हातात घेतलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये कुस्ती क्षेत्रासाठी काम चालू आहे म्हणजे असे शेतकऱ्यांचे जिवाळ्याचे निगडीत जे विषय आहेत ते संपूर्ण पक्षाच्या वतीनं जास्तीत जास्त त्याला कशी चालना मिळेल या यादृष्टीने प्रयत्न करायचा फाटी कुठे असू शकते एक्झॅक्टली चार दिवसांनंतर मी जाहीर करतो त्यात तुम्हाला माहिती बऱ्याच प्रोसेस आहे त्याला परवानगी असेल शेतकऱ्यांची संमती असेल आता तीन पेऱ्याच्या जा मैदानाला जागा कमी लागते म्हणजे जनरलचं मैदान आहे त्याला दोनशे तीनशे एकर जरी क्षेत्र असलं तरी ते कमी पडते त्यामुळे ह्या दोन्हीच्या साठी जे अनुकूल असं मैदान मिळेल आणि त्या मैदानावर प्रेक्षकांबरोबर आपल्या नंदीला सुद्धा त्रास झाला नाही पाहिजे त्या अशा पद्धतीचं मैदान ते उद्या दिवशी मी जाहीर करेन माझ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रेक्षकांवरती कंट्रोल कशा पद्धतीने असणार कारण सर्वात मेन मुद्दा म्हणजे कोणत्याही पैलावर अन्याय होऊ नये त्याचा प्रयत्न कसा संपूर्ण कमिटी घेणार कमिटी घेणार तुम्ही तुम्ही जे माझ्या भावनीच्या मैदानामध्ये बघितलं असेल अन्याय तर होणार नाही शंभर टक्के तुम्हाला पण माहिती की कुठल्याही बैलावर अन्याय होणार नाही पण प्रेक्षकांनी कंट्रोल आमच्या राहणारच आहे प्रेक्षकांनी पण समजून घेतलं पाहिजे आज आपल्या क्षेत्रामध्ये इतिहास घडवायला लागले आणि या मैदानाला गालबोट लावायचा किंवा नाही लावायचा कारण जेवढी माझी जबाबदारी आहे तेवढी प्रेक्षकांची पण जबाबदारी आहे तुम्ही आयोजक म्हणून मला जर विचारलं तर मी काय सगळी जबाबदारी घेणार नाही पन्नास टक्के जबाबदारी प्रेक्षकांची पण आहे की शिस्तबद्ध मैदान पार पडलं पाहिजे त्यासाठी मी आता एक स्क्रीन स्क्रीन लावली होती दोन स्क्रीन लावतोय आता तर त्यातनं प्रेक्षकांना ते व्यवस्थित निकाल दिसावेत म्हणून दोन स्क्रीन लावून लाईव्ह करायचा माझा प्रयत्न आहे आणि एवढ्या ठिकाणी लाईव्ह होणार नाही मला माहित नाही पण जास्त बऱ्यापैकी वयस्कर असतील ते शेतकरी आपले बांधव आहेत त्यांना घरात बसून सुद्धा या स्पर्धा बघता आल्या पाहिजे त्यामुळे मग त्या दोन वेबसाईट म्हणजे दोन साइड तयार करून एका साइडला तीन असे एका साईडला जनरलचं आणि परत आणि शहान वेगळे प्रेक्षक अशा त्या काही नियोजन करायचं चालले ते अशा पद्धतीने नियोजन पण सर्वांची इच्छा होती कि चंद्रात पाटील आज अजून एकदा मैदान पुकारावं आणि ते सांगितलं होतं की मैदान मागल्या वेळी चर्चा झाली होती फोर्च्युनचं मैदान पुकारला गेलं पण तेच मैदान पुन्हा एकदा तुम्ही सिद्ध करून दाखवलं कुठलं मैदान पुकार ना फोर्च्युन तुम्ही बघत असताना तीन फेऱ्याचं मैदान म्हणून बघताय मी बघताना तीन फेऱ्याचं मैदान असू किंवा जनरल मैदान असू दे मी ही दोन्ही मैदान माझा उद्देश सांगितलं तुम्हाला गोवळ संवर्धन झालं पाहिजे ह्या माध्यमात असते किंवा त्या माध्यमातून असते आता मी सुरुवातीला सांगितले की दोन वर्ष चार मैदान घेणारा मला वाटतंय दुसरा अख्या भारत देशामध्ये कोण माणूस नसेल की एवढ्या मोठ्या प्रमाणात चार मैदान दोन वर्षात घेतले म्हणजे ऍव्हरेजने सहा महिन्याला एक मैदान घेतलं अशा पद्धतीचे मैदान ह्याच्यापूर्वी कधी झाले फेऱ्याचा नंबर दोन वर्षानंतर ह्याच्यात दोन ही तुम्हाला माहीत असेल त्यालाही बक्षीस असे ठेवून माझा उद्देश जो आहे तो साध्य करण्याचा मी जास्तीत जास्त प्रयत्न करतोय गोवन संवर्धन झालं पाहिजे खरखर मला असं वाटतंय की बऱ्यापैकी आपल्या स्पर्धा झाल्यापासून बहाणीच मैदान झाल्यापासून बऱ्यापैकी लोकांनी मी बाहेरच जास्त सांगत नाही पण माझ्या गावामध्ये जिथे एक बैलगाडी होती तिथे दहा बारा बैलगाड्या स्पर्धेतल्या असं सुद्धा बऱ्यापैकी लोकांनी त्या क्षेत्राकडे म्हणजे क्षेत्रात म्हणणार नाही मी पण बैल सांभाळले असेल किंवा गाय सांभाळायची जास्तीत जास्त ओढा तयार बस झाला बसकी गीत फक्त बैलगाड्यांचं संकल्पना ज्या ज्या गोष्टी शेतकऱ्यांच्या ज्या निगडीत आहेत त्या गोष्टी हिथून पुढे पुढच्या काळामध्ये अजून एक प्रकार आहे तिथं मी जाहीर जाहीरपणे बोलत नाही पण त्या स्पर्धा सोबत तिथं होणार आहे कारण त्याच्यावर जरा बऱ्यापैकी अजून त्या परवानगीच्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टी झाल्यानंतर मग ते मी जाहीर करणार आहे पण शेवटी श्वान जरी असलं तरी श्वान सुद्धा शेतकऱ्याच्या घरामध्ये जाईल श्वान कुठनं तुमचा मुंबईतनं किंवा पुण्यातने येणार नाही कुठल्या तरी उद्योगपतीच्या घरातून की शेतकऱ्याचे म्हणजे शेतकऱ्यांच्या जिवाळ्याचे आवडीचे जे विषय आहेत जा ते जास्तीत जास्त आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय आता पक्षाचं स्वरूप आता महाराष्ट्रात नव्हे तर इतर राज्यातून सुद्धा लांबून नंदी येणार तर त्यांची आदल्या दिवशी राहण्याची वेगळे सोय तिथे त्यांची राहायची जेवणाची ज्या ज्या गोष्टी त्यांना हव्या आहेत ते फक्त राहायची जेवणाची नाही त्यांना ते बाबा त्यांच्या नंदीला ज्या गोष्टी काय लागत असतील किंवा चारा असेल किंवा काय असेल त्यांनी इथं आल्यानंतर त्यांनी काय कुठंतरी उघडत फिरलं पाहिजे असं काय करणार नाही त्यांना ज्या ज्या गोष्टीची गरज आहे त्या त्या गोष्टी सगळ्या सगळ्यात कुठलीही गोष्ट कमी नसणार आहे व्यवस्था व्यवस्था चांगली असणार अगदी दिवस जरी आधी आली तरी त्यांच्या अगदी उत्तम प्रतीची व्यवस्था करणार दादा मैदान हे संपूर्ण अखिल भारतीय बैलगाड्या संघटना यांच्या नियम अटीनुसार होणार सर्व सर्व मैदान म्हणजे सगळं मैदान तुमची संघटना जी आहे संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांची माझं बोलणं झाले आहे त्यांना बोलवलं होत आणि हे मैदान जाहीर करायच्या आधी माझ्यावर सगळ्या माझं सगळ्यांच्यावर बोलणं झाले होते सगळ्यांनी संमती दाखवली फोन पण चालू झाले संघटनेतले माझ्या माझ्यावर रात्रीच मला वाटतो आनंदराव पण फोन आला परवा दोघा तिघांचे फोन आले सगळ्यांचे फोन झाले आणि सगळ्यांनी संमती दिलेली आहे त्या नियमाप्रमाणे होणार जे बऱ्यापैकी बऱ्यापैकी नाही शंभर टक्के त्यांच्या नियमाप्रमाणे हे मैदान पार पडेल आता आता कुठंतरी संघटनेच्या नियमानुसार प्रवेश घेतली जाते त्यानुसार प्रवेश जास्त होऊ शकते पण पुढे तुम्ही शेतकऱ्यांचा विचार करून प्रवेशमुळे मात्र अकरा तुम्ही फक्त एका बक्षीचा विचार करताय आज खालच्या बक्ष्यांची संख्या जर बघितली तर जी गटात येणाऱ्या गाडीचा विचार केला किंवा ही दहा बक्षीस क्वार्टर फायनल तर ह्याचा कुठंच ताळ मिळ लागत नाही त्या सर्व ह्याच्यापर्यंत एक टक्क्यातला पॉईंट वन टक्के प्रवेश फी घेतले पण ह्याचा फायदा परत मी सांगते तुम्हाला की परत हा शेतकऱ्यालाच फायदा आहे प्रवेश फी कमी ठेवणं ही शेतकऱ्या शेवटी शेतकऱ्याला ह्याचा फायदा होणार आहे म्हणजे इथन पुढे माझं एवढंच नाही की इथनं पुढे ही पद्धत प्रथा पडली पाहिजे की आज तुम्ही एक टक्का आहे तर कमी झाली पाहिजे तुमच्या स्पर्धेची आणि अशा पद्धतीने काही गोष्टी आपण अशा करण्याचा प्रयत्न करतो की त्याची प्रथा पडली पाहिजे प्रथा तयार झाली पाहिजे की जास्तीत जास्त जा करून त्याचा शेतकऱ्यांना फायदा होईल बैल मालकांना फायदा होईल दादा सर्व बक्षीस एकत्रित केलं तर एकूण बक्षिसांची रक्कम काय रक्कम नाही सांगणार मी तुमचं तुम्ही ते कॅल्क्युलेशन करा कारण त्याच्या पण आम्हाला थोडं बंधन आहे किती बक्षीस होणार खाली किती बक्षीस होणार ते आपल्याला माहित नाही किती तयार होणार ते मला माहित नाही पण मी मला आपल्या इकडेच असं नाही पण ह्याला जनरल पद्धतीला शहर अजून अजून एक प्रकार मी घेणार आहे त्या प्रकाराला मिळून अशी जवळजवळ दीडशे टू व्हीलर लागतातील दीडशे टू व्हीलर लागतात तुम्हाला परवा दिवशी आम्ही तिघ चौघ ज्या दिवशी नऊ तारखेला परवाचे आपलं पोस्टर बाहेर पडलं का तर म्हणजे ह्या नऊ तारखेला पोस्टर बाहेर पडलं पाहिजे का पुढच्या नोव्हेंबरला नऊ तारखेला मैदान म्हणतात आणि सकाळी आम्ही दहा वाजता इथं बसलो होतो की आज आपण काय पण करून पोस्टर बाहेर आपलं बक्ष्यांचं बाहेर काढायचं ह्या दोन तीन आमचे सहकारी मित्र आहेत हे गटाचा त्यावेळेस कायच विचार विषय नव्हता आणि अशा जनरलला शॉन ते देत अजून एका पद्धतीला टू व्हीलर हा विषयच नव्हता म्हणजे टू व्हीलर ही खालच्या विषय काय नव्हता पण ह्यांनी असं एक सुचवलं की गटात जर का आता ही जी वरची बक्षीस आहेत दहा बक्षीस आहेत आता ज्या तुमच्या सहभागात ज्या गाड्या कि बाबा शंभर दोनशे गाड्या चांगल्या असतात की बाबा ती त्यांच्यातली कोणतरी बक्षीस घेऊन जाणार मग मी म्हटलं तुमचं ती पेडगावला कशी गाव आहे पेळगावला जे मैदान झाले बाराशे काहीतरी गाड्यांनी मिळून मग शंभर दोनशे जर ही मालक जर असली की जी त्यांची बैल चांगली पळते मग ती बाकी बाकीची आठशे हजार जणांचं काय चालतंय तर काय नाही म्हणजे नाद म्हणून ती जोपास मग तिथं जिथं जायचं परीक्षा घ्यायची मागा न्यायचं असं त्यांच्या बोलण्यात आलं मग परत आम्ही दोघं आमच्या संक फाउंडेशन मध्ये दोघं त्यांना पण काहीतरी मिळालं पाहिजे म्हणून अगदी तीन ते चार मिनिटात निर्णय घेतला की आपण असा पद्धतीनं टू व्हीलर देऊ म्हणतो टू व्हीलरची संख्या काढली आहे आपल्या जे का ह्याची नाही पद्धतीने जनरल मध्ये किती लागतील परत शिवाग मध्ये किती लागते एकशे पन्नास टू व्हीलर लागले तर ला। एकशे पन्नास गुन्हेले बहात्तर हजार किती रक्कम ते काढा आम्ही एका पाचच मिनिटात निर्णय घेतले एकशे पन्नास म्हणजे बहात्तर हजार केला आम्ही आणि पाचव्या मिनिटात गाड्या ठरवल्या पण ह्याचा फायदा आम्हाला म्हणजे दोन तीन नंबरच्या फळी ते जे बैल मालक आहेत त्यांना होणार तोच आज इथं आल्यानंतर मग रिका माघारी गेला तर पुढच्या एखाद्या मोठ्या मैदानाला जायची त्याची इच्छा होणार त्यामुळे आम्ही लगेच चार पाच मिनिटाचा निर्णय घेऊन तो कागदावर आणून तो आम्ही बाहेर पण टाकला म्हणजे गट पास करणाऱ्या जे बैल जोडी आहे तिला एक टू व्हीलर मिळणार आहे म्हणजे तुम्ही साधारणतः एक बहात्तर हजार म्हटला रक्कम प्रायमरी रक्कम सांगितले म्हणजे प्रत्येक जो बैलगाडी मालक आहे त्याला छत्तीस छत्तीस हजार रुपये वाटून येणार मग गट पास केला तर तो छत्तीस हजार रुपये केल्यानंतर झाल्यास पास झाल्यानंतर ते दोघांनी समजेच पण आपापलं मग तिथे चार चार मालक हा चार, चार, चार मालक ती त्यांच्या त्यांनी संबंधितपणानं समजून घ्यायचं आणि तिथं त्यांच्या त्यांनी लगेच बक्षीस काय असेल तिथे त्यांचं त्यांनी ठरवून आपलं कोणी घ्यायचं बक्षीस काय रक्कम करायचं त्यांच्या त्यांच्या स्तरावरती गोष्टी हो झाल्या पाहिजेत कारण सामना झाल्यानंतर असं होणार नाही की तिथे दोघांना दोन टू व्हीलर दिले एका घाटाला एकच टू व्हीलर असणार आणि ते संबंधितपणानं तो विषय संपवायचा तुमच्या तुमच्या स्तरावरती संपवायचा विषय

जनरल हे काय आणि इकडे त्यामुळं ते सुद्धा समंजसपणानं लगेच तोडगा काढून लगेच नावाला दुसऱ्या नाव दिलं पाहिजे आणि ही सगळी बक्षिस तिथे मैदानात कुणालाही बक्षीस दिलं जाणार नाही कुठं नाव तिथे जाहीर होईल बक्षिसांचं त्यानंतर तुम्हाला बाकीच्या गोष्टी माहिती की तीन चार कारण एवढ्या टू व्हीलर तिथे नसताना असताना कुठली कुणाला जाते ही आयोजकांना पण आमच्या लवकर लक्ष देणार नाही त्यामुळे एक दोन तीन वेळा जाणार आणि त्यानंतर मग या बक्ष्यांचं वाटप होणार आता जे हे मैदान जेव्हा आहे ते कोपनचं मैदान असणार का तीन फेऱ्याचं स्वरूप कशा फेऱ्याचं मैदान कोपनचं तीन फेऱ्याचं मैदान पार्किंगची सोय वगैरे संपूर्ण मी ज्यावेळेस मैदान जाहीर होईल त्यावेळेस तुम्ही तिथे जाऊन तुम्हीच पाणी करून या बाकी कुठं कशा पद्धतीने कुठे जनरलच्या स्पर्धा होणार आहेत कुठं काय म्हणजे गोष्टी बऱ्याच गोष्टी आहेत पार्किंग कुठं होणार श्वान कुटो होणार जनरलच्या स्पर्धेला बराच मोठा राऊंड त्याचा सात किलोमीटर आपल्या राज्याची उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब उद्योग मंत्री उदयजी सावंत साहेब आणि खासदार डॉक्टर श्रीकांतजी साहेब तिघांची प्रमुख उपस्थिती असेल आणि जिल्ह्यातील आमदार खासदार शिवसेना पक्षाची पदाधिकारी आणि आसपासचे जिल्ह्यातील शिवसेनेचे पक्षाचे कारण शिवसेना पक्षाच अधिवेशन आपण बनवतो त्यामुळे बाहेरच कोणी आणि विशेष म्हणजे मित्रांनो दादांनी प्रेक्षकांसाठी गॅलरी सुद्धा केली करण्यात येणार आहे असं दादा मंगेश म्हणाले गॅलरी साधारणतः किती असणार किती मैदानापासून मला वाटते सुरुवात झाली ह्या मैदानामध्ये गॅलरी असणारच जेवढा पट्टा आपला जेवढा तो तुरी तेवढी इकडे एक हजार अकराशे फुट आणि त्या बाजूने एक हजार अकराशे फुट गॅड असणार आणि दोन साईडला दोन स्क्रीन असणार अ खालन शिकायला एक होती आणि खालन जिथन गाड्या सुटणार आहेत तिथे एक स्क्रीन लावणार म्हणजे बघणाऱ्याला सोयीच व्हावं वरच्या लोकांना पण कळावं की खालची गाडी पुढं आहे पाठीमाग आहे ही सगळं लाईव्ह तिथे दाखवलं जाणार खाली मी पण दोन्ही स्क्रीन दाखवणार आणि निकाल पण दोन्ही स्क्रीनला दाखवणार त्यामुळे बघणाऱ्यांना कुठलीही अडचण होणार नाही आणि त्या गॅलरीवर बसून किंवा उभं राहून कुठनही बघितलंय आणि स्क्रीनची साईज सुद्धा ह्यावेळेस वाढवली जाईल मला वाटते मागच्या सोळा बाय काहीतरी चाळीस बाय सोळा होती ह्यावेळी पन्नास बाय वीस ची स्क्रीन अशा चार स्क्रीन मैदानात लागणार म्हणजे आपल्या पद्धतीला दोन लागणार स्क्रीन आणि जनरल पद्धतीला दोन स्क्रीन लागणार से चार स्क्रीन टोटल त्या मैदानामध्ये असणार तर दादा नोंदी कधीपासून होणार आहे नोंदणी ऑनलाइन आपण पंचवीस तारखेपासून सहा तारखे बंद करतोय ऑनलाइन आणि सात तारखेला दुपारी ह्याच जागेवर याच ठिकाणी लाईव्ह मध्ये लॉड्स काढणार सात तारखेला दुपारी आणि सहा तारखेला संध्याकाळी नोंदी बंद होणार अशा पद्धतीने नोंदीची प्रक्रिया असेल म्हणजे मैदान नऊ तारखेला दोन दिवस आधीच लॉट्स काढले जातील आपल्या मैदान हा दोन दिवस आधी तीन दिवस आधी नोंदी बंद होईल सहा तारखेला संध्याकाळी सात तारखेला दुपारी बारा वाजता ह्याच ठिकाणावर लाईव्ह मध्ये लॉट्स काढले जातील आणि आज नंतर नऊ ला त्या टायमिंग मध्ये तुम्ही हजर व्हायला हो सकाळी सात वाजता नारळ पुढे सात वाजता सकाळी पहिला आ... गट गट नऊ तारखेला मैदान घेतलं मोठं फॉर्च्युनर बक्षीस ठेवलेला हो आहे आणि सर्वसामान्यांचा विचार करून आता म्हणजे रेग्युलर मैदान होते तेच बैला इथे आपली सर्वांचीच आता बऱ्यापैकी बैल झालेली होती कोणी एक आगळं वेगळं मैदान झालेलं आहे प्रवेश फीचा जो विषय डोक्यात होता फॉर्च्युनर मैदान पडणार पडणार अशी बरीच चर्चा होती पण जो बक्षीचा म्हणजे प्रवेश फीचा विषय होता तो संपेवलेला आहे अकरा हजार म्हणजे जेमतेम अशी प्रवेश फी हो ठेवलेली आहे म्हणून सर्व बैलगाडी मालकांनी म ह्या मैदानाला येऊन ऑनलाईन नोंद करून सहकार्य करायचंय आणि सगळ्यात मोठा विषय म्हणजे गटाला म्हणजे नाही गटा का गटाला काहीतरी असणं ही महत्वाची गोष्ट होती की गटाला एक टू व्हीलर चांगली ठेवलेली आहे आपल्याला चिपची गाडी बैलगाडी मालकांचा विचार करून पूर्णपणे मैदान घेतलेला आहे म्हणून तुम्ही सर्वांनी सहकार्य करावं आता बरेच वर्ष राखतोय तुम्हाला बैलगाडी क्षेत्रात तीन फेऱ्यातलं एवढं मोठं महिना महिन्यात पाहिले नाही नाही ह्या पण म्हणजे पहिले बी दोन वर्षापूर्वी दादांचं झालं तीन फेऱ्याचं तिथे एवढं झालं आणि पब्लिक बी त्याच मैदानाला आलं त्यानंतर मैदान टाकायचा प्रयत्न झाला इकडे तिकडं पण तेवढं पब्लिक कुठं आलं नाही त्यामुळे पब्लिकचा प्रेक्षकाचा अडचणी येऊन याचा पूर्णपणे विचार केला जाणार आहे मैदानला अन्याय होणार नाही बैलगाडी मालकांच्या बैलगाडी मालकांना नेमकी संदर्भात काय आम्हाला हो आता काय झालं काल दिवशी आपले जसा पॅपलेट बाहेर निघाला तेव्हापासून फोन यायला लागले ते Uh, पंचवीस तारखेपासून आपण दहा दिवसाचा अवधी दिलेला आहे आणि मैदानाचं मोठं नियोजन असल्यामुळं जर टायमाला प्रत्येक मैदानाला काय असतं आदल्या दिवशी आपण लॉट काढतो पण हे लॉट सात तारखेला बारा वाजताच लॉट काढणार आहे आणि सहा तारखेला ऑनलाईन आपली संपवून राहील दहा अकरा दिवसाचा वेळ दिलेला आहे वे बैलगाडी मालकांसाठी त्याच्यासाठी <स्याँगी>। म्हणजे पूर्णपणे तीनशे चारशे एकराचा असा म्हणजे मोठा पट्टा असणार आहे त्यात प्रत्येकाला जागा जिथल्या तिथं नियोजन करून दिलेला असणार आहे कुणाचा कोणाला त्रास होणार नाही म्हणजे कोण पण येऊन तसं कोण पण येऊन कुठं कुठं बी कुठे नाही काय तेल असतंय आहे त्यांचं प्रत्येकाला आपापल्या पद्धतीने मोठं असल्यामुळं बाहेरून बैलगाडी मालिक येणार आहे तर त्यांच्या सर्वांची राहण्याची सोय व्यवस्थित तिथे केली जाणार आहे बैलांच्या खाण्यापिण्याचा संद नियोजन व्यवस्थित राखलं जाणार म्हणजे बरेचसे कॉल पण यायला सुरुवात झाली हो कॉल कॉल यायला सुरुवात झालेली आहे तरी जे बाहेरच्या राज्यातून किंवा बाहेरून जे बैलगाडी मालक येणार आहेत त्यांना काय आता बैलगाडी मालक सर्वांनी एकच आव्हान आहे मैदान चांगला आहे प्रवेश फीचा जर विषय घेतला फक्त मैदान खेळायचं म्हटलं काय असतं बक्षीस आणि प्रवेश फी हीच अडचण असते आपण मैदान रेग्युलर खेळतच असतो आता जर सात मैदान खेळायचं म्हटलं तर तीन तीन चार चार छट्या एका गाडीसाठी आपल्या जाते त्या म्हणजे चार चार पाच पाच हजार रुपये एका गाडीसाठी आपले जात असते तसं एक अकरा हजार रुपये प्रवेश फी ठेवल्या म्हणजे प्रवेश काही इथं विषय नाही मोठं मैदान असलं तर आणि त्याच पद्धतीनं आपल्याला बक्षिसाचं बी आहे जरी अकरा हजाराची प्रवेश फी असली आप तरी आपल्याला ऐंशी हजाराची गाडी आपल्याला भेटणार आहे त्यामुळं मैदान व्यघाण आहे आप आपल्या महाराष्ट्रातील तसं बाहेरच्या सर्वांनी येऊन सहकार्य करावं फक्त मैदान आपल्यासाठीच फक्त केलेलं आहे नियोजन <laughs>